हाथी चले बाजार कुत्ते भुके हजार अशा शब्दात माजी आमदार प्रमोद जठार यांनी उद्धव ठाकरे सेनेचा घेतला समाचार. हाथी चले बाजार कुत्ते भोके हजार याप्रमाणे सद्यस्थिती असल्याचे म्हणत माजी आमदार प्रमोद जठार यांनी उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यावर टीका केली.
सगळ्यांचं काम राज हत्तीसारखं चाललेलं आहे. हत्ती चले बाजार और कुत्ते भोके हजार. कुत्र्यांना वाटत असतं की एवढा मोठा हत्ती आमच्या गल्लीतनं जातोय तर आमच्याकडे लक्ष का देत नाही, म्हणून ते भुंकतात. हा कुत्र्यांचा प्रॉब्लेम आहे. हत्तीचा काय प्रॉब्लेम?
केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचे काम राजहत्तीसारखे चालले आहे. असे असताना उद्धव ठाकरे यांनी सरकार व नेतृत्वावर टीका केली. याचा माजी आमदार प्रमोद जठार यांनी समाचार घेतला. एवढा मोठा हत्ती आपल्या गल्लीतून जात आहे, आपल्याकडे लक्ष का देत नाही म्हणून ते भोकत राहतात. हा कुत्र्याचा प्रॉब्लेम आहे, असे म्हणत उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यातील टीकाकारांचा माजी आमदार प्रमोद जठार यांनी आपल्या शैलीत समाचार घेतला. रविवार व सोमवार या दोन दिवशी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कोकण दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात उद्धव ठाकरे यांनी सभा व कोपरा सभा घेऊन आगामी लोकसभा निवडणुकीसाठी वातावरण निर्माण केले. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांनी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यावर टीका केली, तर भाजप व महायुतीच्या नेत्यांना टीकेचे लक्ष्य बनविले. यानंतर सोमवारपासून महायुतीच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याचा खुपसून समाचार घेतला. माजी आमदार प्रमोद जठार यांनी या उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यातील टीकांवरून चांगलाच समाचार घेतला. 2.5 वर्षे मुख्यमंत्री केले, 2.5 दिवस मंत्रालयात आले नाहीत, घराच्या बाहेर पडले नाहीत आणि सांगता आहेत आमचा मुख्यमंत्री हवाय. अरे कशासाठी हवाय? कशाला माकडाच्या हातात शॅम्पेन पियायची तरी अक्कल हवी आहे, अशा शब्दात माजी आमदार प्रमोद जठार यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतला. तुम्ही पहिल्या अंकाची घंटा वाजवली, आता तिसऱ्या अंकाची घंटा आम्ही भाजप व महायुतीकडून वाजवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा माजी आमदार प्रमोद जठार यांनी दिला. आमचं काम सुंदर चालू आहे, आम्ही विचलित होणार नाही, असेही त्यांनी ठणकावून सांगितले. पाहूया काय म्हणाले माजी आमदार प्रमोद जठार, कशा शब्दात त्यांनी घेतला विरोधकांचा खुपसून समाचार, पाहूया.
तुम्ही आमच्या कोकणामध्ये कुटुंब संवाद म्हणजे आमच्या सगळ्या कुटुंबामध्ये संवाद करायला आलात का विसंवाद करायला आलात का कळी लावायला आलात? ज्यांना स्वतःच्या कुटुंबामधला संवाद साधता आला नाही, ज्यांचा सख्खा भाव त्यांच्यासोबत नाही, ज्यांचा त्या सख्ख्या भावाला प्रॉपर्टीतला एक फूट सुद्धा हिस्सा देणार नाही म्हणून कुटुंबात विसंवाद.
जो भाऊ बाळासाहेब ठाकरेंचा खरा वारसदार राजकारणातला, त्याला सत्तेतला 4 आण्याचा सुद्धा हिस्सा देणार नाही म्हणून त्याला बाहेर काढलं. भावंड बरोबर नाही, कुटुंब बरोबर नाही, स्वतःच्या कुटुंबामध्ये संवाद नाही, अशा मंडळींनी येऊन कोकणामध्ये सहानुभूती मिळण्यासाठी, आपलं अपयश झाकण्यासाठी म्हणून सभा कराव्यात. मला वाटते कोकणी जनतेला तुमची सहानुभूती सोडा, कीव आली आहे, कीव आले. 2.5 वर्ष मिळालेल्या कारकिर्दीमध्ये तुम्ही जर खरोखर मेहनत केली असती, तुम्ही ऑफलाईन गेला असता, ऑनलाईनचा हट्ट सोडला असता, लोकांमध्ये गेला असता, तर तुम्हाला आणखीन 10 वर्ष मुख्यमंत्री म्हणून राहता आलं असतं, जनतेने डोक्यावर घेतलं असतं. पण तुम्ही गेला नाहीत 2.5 वर्ष. ते 2.5 वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे दारोदार फिरले, घरोघर फिरले, महाराष्ट्रात फिरले, माननीय देवेंद्रजी फडणवीस फिरले. जे फिरले ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, आणि जे 2.5 वर्षात फिरलेच नाहीत त्यांचे दिवस फिरले. त्यामुळे आता जेव्हा करायला पाहिजे, जेव्हा अभ्यास करायला पाहिजे, त्या वर्षभर टाइमपास केला आणि आता परीक्षा नापास झाल्यानंतर गावभर फिरून ह्यांच्यामुळे नापास झालो, त्यांच्यामुळे नापास झालो. खरं म्हणजे उद्धव ठाकरे साहेब हे काय राजकीय व्यक्तिमत्व नाही, ते मारून मुटकून राजा केलेला माणूस आहे. त्यांना प्रशासनातलं कळत नाही, शासनातलं कळत नाही, सहकाऱ्यां टिकले नाहीत, पक्ष टिकला नाही, सत्ता टिकली नाही, चिन्ह टिकलं नाही. आता उगाच गावभर फिरून आणि कोकणात येऊन कळी लावण्याचं काम ते भास्कर जाधव, मी तर त्यांचा जाहीर निषेध करतो की ज्या भाषेमध्ये ते नेत्यांवरती बोलतात, भास्करराव तुम्हाला हे शोभा देणार नाही, शोभा देणार नाही. तुम्ही तर जनतेची स्वतःच माफी मागायला पाहिजे. त्या दिवशी जे आपण बोलत होता, म्हणजे असं वाटत होतं की चरस आणि गांजा तुम्हीच पिऊन बोलत होता. काय वैभवला उद्धव, उद्धवला वैभव, पुसाचा डिसेंबर, डिसेंबरचा पूस, काय चाललं होतं. स्वतः स्वतःच्या थोबाडात मारून गेलो. म्हणजे अख्ख्या जनतेने महाराष्ट्रातल्या बघितलं त्या दिवशी गांजा पिऊन खरं म्हणजे तुम्ही त्या भाषण करत होता. मला वाटते तुम्हाला स्वतःचीच लाज वाटायला पाहिजे, तुम्ही स्वतःच माफी मागायला पाहिजे.
परंतु मी तुम्हाला सांगतो, या मंडळींचं एक षडयंत्र आहे की आता हे देश हरले, राज्य हरले, पक्ष गमावला, चिन्ह गमावला, कुटुंब गमावलं, सहकारी गमावले, परत सत्तेचा मागमूस दिसत नाही, आता उरली सुरली पण जाणार. त्यामुळे याने आता षडयंत्र केलं आहे की ज्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या नेत्यावरती अभद्र बोलावं, वातावरण बिघडावं, चिघळवावं आणि मग कोणी काहीतरी प्रतिकार करतो का बघावं आणि त्याला दहशतवादाचं नाव द्यावं आणि मग दहशतवाद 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 म्हणून मतं मिळतात काय, अशा प्रकारची सहानुभूती निर्माण करण्याचं काम मला वाटते 2 दिवसाच्या यांच्या या प्रवासात सुरू आहे. लोकांना तुमची सहानुभूती सोडा, किवच आली आहे की आपल्याला जमत नाही तर किमान निवांत घरी तरी बसा, उगाच या वयामध्ये ही दगदग करून स्वतः आणि सगळ्या कुटुंबांना अडचणीत आणाल, एवढाच आमचा सल्ला आहे. तुम्ही आणखीन एक घोषणा दिलीत की तोंडात राम आणि हाताला काम. माझं विनायक राऊतांना रोकडा सवाल आहे, कुठल्या तोंडाने तुम्ही राम म्हणता आणि कुठल्या हाताला काम दिलं? कुठल्याही अयोध्येच्या प्रभू रामचंद्राच्या कारसेवत तुम्ही नव्हते, काही नव्हते, उगाच तोंडात राम आणि हाताला काम. विनायक राऊत साहेब, 50 कोटीचे पानबुडी, मला तुमच्या ना त्या ठाकरे राऊत ह्या सगळ्या मंडळींचे ना क्यू करावी साहेब, मी एवढे दळिद्री राजकारणी बघितले नाही. 50 कोटीची पानबुडी, ज्या हिंदुस्थानला जिथे जिथे समुद्र आहे ती 50 कोटीची पानबुडी घेऊन कुठलंही राज्य आपला प्रकल्पात करू शकतं तिथे पर्यटनाचा. त्यांना ते वेंगुर्ल्याची पानबुडी गुजरातला नेण्याचा का 50 कोटीची आहे? अरे राऊत, आकडे तरी कळतात का नाही? अहो 3 लाख कोटीचा प्रकल्प समुद्रात बुडवला, 2 लाख पोरांचा रोजगार बुडवला आणि हे बेन बोलते 50 कोटीचं पानबुडी बुडवली म्हणून. जोपर्यंत ही दळिद्री मंडळी कोकणावरती आमदार खासदार देतील तोपर्यंत कोकण दळिद्री राहील. यांची साथ सोडा, यांना साधं 50 कोटीचा हिशोब कळत नाही. ती पानबुडी बनवण्याचा कारखाना नव्हता बाबा, ते पानबुडीचा एक पानबुडी होती की त्या समुद्र जिथे असेल तिथे तिथे करू शकतात, त्याला काय कुठलंही राज्य 50 कोटी खर्च नाही करू शकत. पण मोदी सरकारने, महाराष्ट्र सरकारने 3 लाख कोटीचा प्रकल्प ज्या कोकणात दिला, वरदान ठरला असता. 2 लाख पोरांना रोजगार, 300 कोटीचं महिन्याचं बिल होतं पगाराचं, पोरांची लग्न झाली असती, गावागावामध्ये लोक थांबली असती, 80% घरं उघडली असती, झेडपीच्या शाळेमध्ये 150चा पट दिसला असता.
त्या प्रकल्प आपण पळवून लावला आणि दळिद्री विचाराचे हे राऊत आणि यांची सगळी मंडळी, ठाकरे मंडळी 50 कोटीच्या पानबुडीच्या प्रकल्पासाठी ऊर बुडवतायत, ऊर बडवतायत. माझं कोकणी जनतेला महाराष्ट्रात सांगणं, यांना बुडवा होत्या पानबुडीसारखं. यांना आकड्यातलं कळत नाही, यांना बजेटमधलं कळत नाही, यांना शासनातलं कळत नाही, यांना प्रशासनातलं कळत नाही, यांना सत्ता कशी टिकवावी कळत नाही, यांना मुख्यमंत्री म्हणून राज्य कसं करावं कळत नाही. 2.5 वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री केला, 2.5 दिवस गेले नाहीत मंत्रालयात, घराच्या बाहेर पडले नाहीत आणि आता सांगताय आमचा मुख्यमंत्री बसवणार. अरे कशासाठी हवाय? कशाला माकडाच्या हातात परत शॅम्पेन देताय? प्यायची तर अक्कल पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे, काल जो काही तुम्ही अंक पहिला पूर्ण केला, तुमच्या तिसऱ्या अंकाची घंटा आमचा महायुतीने भाजप वाजवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमच्या नेत्यावर कितीही बोला, आमची कार्यकर्ते, आमचे नेते विचलित होणार नाहीत. आमचं काम सुंदर चालू आहे, गाव चलो अभियान जोरात चालू आहे. नरेंद्र मोदी साहेब देशभर जगभर काम करत आहेत, राणे साहेब देशभर फिरतायत, सुंदर काम सुरू आहे. रवींद्र चव्हाणजी काम सुरू करतायत, देवेंद्रजी फडणवीस चांगलं काम करतायत, एकनाथजी शिंदे चांगलं काम करतायत. सगळ्यांचं काम राज्य हत्तीसारखं चाललेलं आहे. हत्ती चले बाजार और कुत्ते भोके हजार. कुत्र्यांना वाटत असतं की एवढा मोठा हत्ती आमच्या गल्लीतनं जातोय तर आमच्याकडे लक्ष का देत नाही, म्हणून ते भुंकतात. हा कुत्र्यांचा प्रॉब्लेम आहे, हत्तीचा काय प्रॉब्लेम? त्यामुळे कार्यकर्ते, नेते, सगळे मंडळी, आपलं सरकार हत्तीसारखं आहे, चिंता करू नका. विकास हा हत्तीच्या ताकदीचा झाला पाहिजे, तो काम सुरू आहे, विचलित होऊ नका आणि यांचं षडयंत्र ओळखा. यांचा तिसरा अंक आणि त्याची घंटा आपण 24ला नक्की वाजवू.